ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
राष्ट्रवादी शरद पवार गट जिल्हा अध्यक्षपदी सुहास जांभळे.
देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या जिल्हा शहर जिल्हाध्यक्षपदी माझी नियुक्ती माननीय श्री जयंत पाटील साहेब, प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र यांनी केली आहे. इचलकरंजी व शहर परिसरात संपूर्ण विधानसभा मतदारसंघात पक्षाचे व आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे मी काम करेन. माझे वडील माजी आमदार श्री अशोकरावजी जांभळे साहेब, प्रांतिक सदस्य मदनरावजी कारंडे साहेब, माजी आमदार श्री राजीवजी आवळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या सहकार्याने येणाऱ्या विधानसभा निवडणूक असो वा महानगरपालिकेची निवडणूक असो, पक्षाचे उमेदवार निवडून आणून पक्षाची ताकद वाढवण्याचं मी काम करेन.